ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Covid नाईन्टीनच्या उद्रेकाला सुरुवात होऊन आता जवळपास पाच वर्ष झाली आहेत. अजूनही हा विषाणू नेमका कुठून आला होता हे आंतरराष्ट्रीय समुदायाला निश्चितपणे ठरवता आलेलं नाही. हा विषाणू दोन हजार एकोणीसच्या उत्तरार्धात चीनमधील बाजारपेठेतील संक्रमित प्राण्यांपासून माणसांमध्ये आल्याचा एक मतप्रवाह संशोधकांमध्ये सुरुवातीपासून होता. गुरुवारी समोर आलेल्या नवीन पुराव्यामुळे या सिद्धांताला बळ मिळालं. दोन हजार एकोणीसच्या उत्तरार्धात चीनमधील वुहान शहरात कोविडची लागण झालेल्या व्यक्तींची सर्वात अगोदर नोंद झाली. पण कोविड प्रादुर्भावाशी संबंधित असलेल्या दोन मुख्य सिद्धांताच्या समर्थकांमध्ये वाद होते. काहींच्या मते विषाणूंचा अभ्यास करणाऱ्या वुहान लॅबमधून व्हायरस लीक झाला, तर काहींच्या मते स्थानिक बाजारात विकल्या जात असलेल्या संक्रमित वन्य प्राण्यापासून माणसांमध्ये कोविड संक्रमित झाला होता. अनेक संशोधकांनी बाजारातून कोविडचा प्रवास सुरू झाल्याच्या मुद्द्याला पाठिंबा दिला. आता सेल जर्नलमध्ये प्रकाशित झालेला नवीन अभ्यास वुहानमधील वुहान सी फूड मार्केटमधून गोळा केलेल्या आठशेहून अधिक नमुन्यांवर आधारित आहे. असं म्हटलं जातं की या मार्केटमध्ये वन्य सस्तन प्राणी देखील विक्रीसाठी ठेवले जात होते. जानेवारी दोन हजार एकोणीसमध्ये मार्केट बंद झाल्यानंतर हे नमुने गोळा करण्यात आले. प्राण्यांची विक्री करणाऱ्या स्टॉलमधील जमिनीवरून आणि तेथील गटारींमधून हे नमुने जमा केले. अभ्यासाच्या सहलेखिका आणि फ्रान्समधील सी एन आर एस संशोधन संस्थेतील इव्हॉल्युशनरी बायोलॉजिस्ट फ्लॉरेन्स डबार ए एफ पीला म्हणाल्या, चीनी अधिकाऱ्यांनी शेअर केलेल्या अशा प्रकारच्या डेटावरून मार्केटमधील प्राण्यांना संसर्ग झाला होता की नाही हे आम्ही निश्चितपणे सांगू शकत नाही, पण आमच्या अभ्यासातून हे सिद्ध झालं होतं की दोन हजार एकोणीसच्या शेवटी या मार्केटमध्ये रॅकून डॉग आणि सिवेट सारख्या प्रजातींचे प्राणी होते. हे प्राणी मार्केटच्या नैऋत्य कोपऱ्यात होते असं ठिकाण आहे तिथे कोविड नाईन्टीनला कारणीभूत असणारे सरस कोविड टू विषाणू आढळले आहेत. या लहान सस्तन प्राण्यांना माणसाप्रमाणे विषाणूंची लागण होऊ शकते. त्यामुळे हे प्राणी माणूस आणि वटवाघूळ वटवाघूळ यांच्यातील मध्यवर्ती दुवा ठरल्याचा संशय आहे. त्यांच्या माध्यमातून सरस कोविड टूची उत्पत्ती झाल्याचा संशय आहे. काही फोटोग्राफिक पुरावे आणि दोन हजार एकवीसमध्ये अभ्यास झालेला असून वुहान मार्केटमध्ये या प्राण्यांची उपस्थिती याबाबत यापूर्वी वाद झाला. अभ्यासातील निष्कर्षानुसार एका स्टॉलमधील असंख्य वस्तूंवर कोविड नाईन्टीनसाठी कारणीभूत असलेले विषाणू आढळले. प्राण्यांच्या गाड्या, एक पिंजरा, एक कचरा गाडी आणि केस पंख काढण्याचे मशीन यात यांचा त्यात समावेश आहे. या नमुन्यांमध्ये माणसांच्या डी एन एपेक्षा सस्तन वन्यजीव प्रजातींचे डी एन ए जास्त होते. पाम सिवेट्स, बांबू रॅट आणि रिकॉन डॉग असलेल्या या स्टॉलमधील कोविड पॉझिटिव्ह नमुन्यांमध्ये सस्तन प्राण्यांचे डी एन ए आढळले.
मिळालेल्या डेटावरून असं सूचित होतं की संबंधित स्टॉलमधील उपकरणांवर आढळलेला सरस कोविड टू किंवा कोविड विषाणू एकतर तिथे असलेल्या प्राण्यांनी सोडलेला असावा किंवा नोंद न झालेल्या कोविड रुग्णांनी सोडलेला असावा. मार्केटमधील नमुन्यांमध्ये आढळलेल्या कोविड विषाणूचा सर्वात अलीकडील पूर्वज हा अनुवांशिकदृष्ट्या मूळ स्ट्रेनसारखाच होता, याची देखील या संशोधनामुळे खात्री पटली. फ्लोरेन्स डबार म्हणाल्या, याचा अर्थ असा की विषाणूचे सुरुवातीचे विविध स्ट्रेन मार्केटमध्ये आढळले. जर विषाणूचं उगमस्थान मार्केटच असेल तर ही बाब स्वाभाविक आहे. संशोधनात सहभागी नसलेले केम्ब्रिज युनिव्हर्सिटीतील इन्फेक्शस डिसीज विभागातील एपिडेमॉलॉजिस्ट जेम्स वूड म्हणाले, वुहानमधील वुहान सीड फूड मार्केटमधील प्राण्यांचे स्टॉल हे कोविड नाईन्टीन साथीच्या उद्रेकाचं हॉटस्पॉट असल्याचं अतिशय ठोस पुरावे या अभ्यासातून मिळतात. हे संशोधन महत्त्वाचं होतं कारण पूर्वी होऊन गेलेल्या किंवा भविष्यातल्या संभाव्य महासाथींना चालना देण्यासाठी कारणीभूत असलेल्या अनेक बाबींना पायबंदी घालण्यासाठी आतापर्यंत काहीच केलेलं गेलं नाही किंवा जे काही केलं गेलं ते अगदीच नगण्य आहे. वन्यजीवांचा व्यापार, जैवविविधतेमध्ये घट किंवा जमिनीच्या वापरात झालेला बदल या बाबींचा त्यात समावेश आहे. सध्या अनेक देशांद्वारे एकमेकांशी शेअर केल्या जात असलेल्या महामारीच्या ड्राफ्ट्समध्ये या पैलूंचा समावेश नाही.
सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.